आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या जारकरवाडीच्या ढोबळेवाडी येथील विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळाने गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक डीजे गुलाल विरहित मिरवणूक संपन्न करून समाजापुढे नवा आदर्श ठेवला आहे. या मिरवणुकीत सहभागी झालेल्या महिला भाविकांनी फेर धरत, फुगड्या खेळत मिरवणुकीत सहभाग घेतला. पारंपरिक सनई, ताशा डफडेच्या तालावर विघ्नहर्ता गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. अबालवृद्ध या मिरवणुकीत सहभागी झाले होते. डीजेच्या आवाजाचा लहान मुले, वयोवृद्ध यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. याशिवाय मिरवणुकीत वापरला जाणारा गुलाल हा देखील आरोग्यावर विपरीत परिणाम करतो. या दोन्ही गोष्टींना फाटा देत तरुणांनी पारंपरिक पद्धतीने विसर्जन मिरवणूक संपन्न केली. याशिवाय या मंडळातील तरुणांनी या पुढील काळात संपन्न होणाऱ्या विविध सार्वजनिक कार्यक्रमात जेवणाच्या पंक्तीमध्ये थर्माकॉलचा पत्रवळी व प्लास्टिकचे ग्लास न वापरण्याचे ठरवले आहे, ज्यामुळे पर्यावरणाचा समतोल साधला जाणार आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.